नमस्कार मित्रांनो, या दिवशी माचीस दान केल्याने पिढ्यानपिढ्याची गरिबी नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दानाचे महत्त्व आपण सगळेजण जाणतो, परंतु कधी परिस्थिती अभावी तर कधी वेळेअभावी आपल्याकडून दान दिले जात नाही. दान देण्यासाठी आर्थिक श्रीमंतीबरोबर मनाची श्रीमंतीसुद्धा असावी लागते. दातृत्वाचा गुण अंगी असावा लागतो. हिंदू शास्त्र आणि पुराणात लिहिलेले आहे आणि आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्यांच्या तोंडूनही हे ऐकत आलो आहोत की आपण आपल्या कमाईचा काही भाग दानातही खर्च करावा. असे केल्याने आपल्याला या जन्मामध्ये चांगल्या कर्माची गुणवत्ता मिळते. परंतु आपल्याला कोणत्या गोष्टी दान कराव्या लागतात आणि त्याने कोणते लाभ होतात, याचबरोबर माचीस पेटी कोणत्या दिवशी दान करावी याबद्दल बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसते. त्यामुळे असे अनेक प्रश्न निर्माण होत असतात. यामध्ये सोमवार भगवान शिव आणि चंद्रांशी संबंधित असल्याचे मानले जाते. या दिवशी पांढऱ्या गोष्टी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपण इच्छित असल्यास तांदूळ, पांढरे कपडे, पांढरी फुलझाडे, साखर, नारळ दान करू शकता. असे केल्याने शिवांची विशेष कृपेने चंद्रही बळकट होतो. मंगळवारी दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मंगळवारी लाल फुले, लाल चंदन, लाल कपडे, बदाम आणि तांब्याची भांडी, त्याचबरोबर माचीस दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंगळवारी दान केल्याने आपला मंगळ बळकट होतो. त्याचबरोबर संकटमोचक बजरंगबलींची कृपा देखील आपल्याला लाभते. आपल्या सर्वांच्या करिअरसाठी बुधवारी दान करणे फायद्याचे आहे. बुधवारी हिरव्या गोष्टींचे दान करणे सर्वात शुभ मानले जाते. या दिवशी विवाहित महिलांनी गरजूंना हिरवे मूग, हिरव्या रंगांची माचीस किंवा हिरव्या बांगड्या दान करू शकता. याचबरोबर हिंदू धर्मात शुक्रवारचा दिवस सर्व देवींना समर्पित आहे. या दिवशी लक्ष्मी आणि संतोषी मातेची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते. शुक्रवारी दान वगैरेंचेही विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी दान केल्याने केवळ सुख आणि समृद्धीच मिळत नाही, तर शुक्र ग्रहालाही बळ मिळते. ज्योतिषी सांगतात की जर मुलांच्या कुंडलीत शुक्र ग्रह बलवान असेल तर त्यांचे लवकर लग्न होते. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. शुक्रवारी या वस्तूंचे दान केल्याने फळ मिळते. तसेच शुक्रवारीही तुम्ही माचीसचे दान करू शकता. याशिवाय विवाहित महिलांना शुक्रवारी लाल रंगाचा शृंगार करून बांगड्या, साडी, सिंदूर, कुंकुम इत्यादी दान करावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. एवढेच नाही तर जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. तसेच या दिवशी गरीब गरजूंना जुनी पुस्तके किंवा जुने जोडे दिल्याने शुभ असते. या दिवशी मीठ दान केल्याने शुक्रग्रहाशी संबंधित दोष दूर होतात. असे मानले जाते की शुक्रवारी रेशमी कपडे, जुनी चादर इत्यादी वस्तू दान केल्याने घरात आनंदाचे वातावरण राहते. तसेच वैवाहिक जीवनात गोडवा येतो.
शुक्रवारी विधवेला पांढरे वस्त्र दान केल्याने सौभाग्य प्राप्त होते. वास्तूनुसार घरात कचरा ठेवू नये. शुक्रवारी रद्दी पेपर कोणत्याही गरजूला मोफत द्यावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. कारण धार्मिक मान्यतेनुसार शुक्रवारी माता लक्ष्मींची पूजा अर्चा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. यासह जीवनात सुख समृद्धीचे आगमन होते. शुक्रवारी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी काही वस्तूंचे दान केल्याने माता लक्ष्मीला प्रसन्न केले जाऊ शकते. शुक्रवारी दान केल्याने कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो. तर शुक्रग्रह कमकुवत असेल तर विवाहासंबंधी अडचणी निर्माण होत असतात. यामुळेच आपल्याला असेही उपाय करून कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी हे उपाय करणे लाभदायी ठरते. तसेच माचीस शुक्रवारी आणि मंगळवारी या दिवशी दान केल्याने आपल्यावरची पिढ्यानपिढ्याची गरिबी देखील नष्ट होते. यामुळे तुम्ही या दिवशी माचीस या वस्तूचे अवश्य दान करावेत. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची, माता महालक्ष्मींची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.